नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग. पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानाचे, पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानाचे, पाचही पानाचे बाई मी वाहत प्रेमाचे, पाचही पानाचे बाई मी वाहत प्रेमाचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग. दुसऱ्या सोमवारी बेलबाई 11 पानाचे, दुसऱ्या सोमवारी बेलबाई 11 पानाचे, 11ही पानाचे बाई मी वाहते भावाने, 11ही पानाचे बाई मी वाहते भावाने. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग. तिसऱ्या सोमवारी बेलबाई 21 पानाचे, तिसऱ्या सोमवारी बेलबाई 21 पानाचे, 21 पानाचे बाई मी वाहते श्रद्धेने, 21 पानाचे बाई मी वाहते श्रद्धेने. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग, झुळझुळ वाहतोय ग, शंकर तपाला बसतोय ग. चौथ्या सोमवारी बेलबाई 51 पानाचे, चौथ्या सोमवारी बेलबाई 51 पानाचे, 51 पानाचे बाई मी वाहते भक्तीने, 51 पानाचे बाई मी वाहते भक्तीने. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतोय ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतोय ग. पाचव्या सोमवारी बेलबाई 111 पानाचे. पाचव्या सोमवारी बेलबाई 111 पानाचे. 111 पानाचे बाई मी वाहते देवाचे. 111 पानाचे बाई मी वाहते देवाचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतोय ग. झुळझुळ वाहतोय ग शंकर तपाला बसतोय ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग बाई मी शिवमुठ वाहते ग. कुहू कुहू गाते ग बाई मी शिवमुठ वाहते ग. कुहू कुहू गाते ग बाई मी शिवमुठ वाहते ग. धन्यवाद.